अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग 6. अबोली सकाळी उठली आणि सवयीप्रमाणे डोळे चोळत बाहेर आली. नेहमी अर्जुन अंगणात बसलेला असायचा, पण आज तो दिसलाच नाही. ती गोंधळून त्याला इकडे तिकडे शोधू लागली. त्याच्या रूमवर गेली तर दरवाजा लॉक केला होता. ती धावतच आत आली आणि आजीला हलवून उठवू लागली. काय झाले अबू, काही हवं आहे का? आजीनी उठून बसत काळजीने तिला विचारले. अर्जुन कुठे गेला? त्याच्या घराला लॉक का आहे? तिने हायपर होत इशाऱ्यात विचारले. आजी शांत झाल्या. काय सांगणार होत्या त्या? तिच्या सावत्र आईला तिचे सुख पाहून झाले नाही म्हणून ते हिरावून घेतले? अबोलीने परत त्यांच्या हाताला हलवले तसे त्या भानावर आल्या. सविताला दुसरीकडे इथल्यापेक्षा चांगले काम मिळाले ना, म्हणून ती अर्जुनला घेऊन तिकडे गेली. आजीने खोटंच सांगितले तशी ती शॉक झाली. अर्जुन मला सोडून गेला? ती विचार करू लागली. डोळ्यातून पाणी वाहू लागले. आजी, मला अर्जुनकडे जायचे, मला नेऊन दे ना त्याच्याकडे. ती रडतच हातवारे करू लागली. तिचे गोरे गाल रडल्याने लाल होऊ लागले. आजीला तिच्यासाठी वाईट वाटले. त्यांनी तिला मिठीत घेतले. कधी अबोलीचे दुःख कमी होणार होते? लहान पोर, ती प्रेमासाठी आसुसलेली. प्रेम मिळत होते तर तेही हिरावून घेतले होते. अबू, शांत हो बाळा. अर्जुनला आवडत नाही ना तू रडलेले. आजी तिच्या केसातून हात फिरवत तिला शांत करू लागल्या. मग का गेला मला सोडून? अबोली दूर होत आजीला विचारू लागली. आपल्या आयुष्यात आलेली प्रत्येक व्यक्ती कधी ना कधी दूर जातेच बाळा. आपण कोणाला नाही थांबवू शकत. म्हणून आपण जगणे सोडून तर नाही ना देऊ शकत. कोणाच्या असल्या नसल्याने आपले आयुष्य कधी थांबत नाही. हिमतीने जगायचे. ती गेलेली व्यक्ती जर आपली असली तर कधीतरी ती नक्कीच आपल्याकडे परत येईल. आजी बोलल्या. ती अजूनही हुंदके देत होती. राधाचा आवाज आला. कामाची वेळ झाली समजून तिने स्वतःला सावरले. रडत बसून चालणार नव्हतेच. मग ती फ्रेश व्हायला गेली. आज किचनमध्ये खूप अवघड गेले तिला. अर्जुनची आई नेहमी तिला सांभाळून घ्यायची, पण आज तिच्यावर जास्त कामं आली. तरीही तिने कोणती तक्रार केली नाही. आज पहिल्यांदा तिला एकटीला शाळेत जावे लागणार होते. ती तयार झाली आणि बॅग घेऊन जाऊ लागलीच की तिची नजर एका वहीच्या घडी केलेल्या कागदावर पडली. तिने कुतूहलाने उघडून पाहिले. प्रिय अबू, सॉरी, मी तुला सोडून जात आहे. तू झोपून होती ना, म्हणून तुला उठवले नाही. मला माफ कर, तुला न भेटताच जात आहे. पण मी मोठा झालो की तुला घ्यायला नक्की येईन. मग आपण नेहमी सोबत राहू. अर्जुन. त्याने तोडक्या मोडक्या शब्दात तिला काहीतरी मेसेज दिला होता. चिठ्ठी वाचून अबोलीच्या डोळ्यात पाणी जमा झाले तर ओठावर हसू. तिने खुश होत ते कागद एका डब्यात सांभाळून ठेवले. अर्जुन बोलला तर तो नक्कीच येईल, तिला विश्वास होता त्याच्यावर. मग ती खुशीतच शाळेत निघून गेली. असेच दिवसावर दिवस निघून गेले. सुरुवातीला अबोलीला खूप अडचणीचा सामना करावा लागला. शाळेतील मुलं तिची छेड काढायची. सगळ्यांना माहीत झाले होते अर्जुन तिच्यासोबत नाही. पण ती आता कोणाला घाबरायची नाही. बाहेर धीट बनून परिस्थितीशी, सगळ्यांशी लढायला शिकली, पण घरी आल्यावर मात्र ती कोणाशी लढू शकत नव्हती. आता अबोली 17 वर्षाची झाली. 5 वर्षाचा काळ उलटून गेला. या काळात अर्जुनसोबतच्या आठवणी आता धूसर होऊ लागल्या. त्याची चिठ्ठी डब्यात बंद राहिली. तिने स्वतःला घराच्या कामात, कॉलेज, अभ्यास आणि कधी वेळ मिळाला की तिची हॉबी असलेल्या पेंटिंगमध्ये घालवू लागली. छोट्या छोट्या गोष्टीतून ती स्वतःचा आनंद शोधू लागली. आजीचे आता वय झाले असल्याने त्या वाड्यात राहायला गेल्या. पण अबूसाठी मात्र वाड्यात जागा नव्हती. तिच्या वडिलांनीही कधी तिच्याकडे पाहिले नाही. हेच आपले नशीब अशी तिने स्वतःची समजूत घातली. अशातच त्यांच्या शेजारी रघुवीर जाधव म्हणजे आरवची फॅमिली राहायला आली आणि अबोलीपेक्षा 3-4 वर्षांनी मोठ्या असलेल्या आरवची अबोलीवर नजर पडली. तो मास्टर्सच्या पहिल्या वर्षाला शिकत होता. ती गार्डनमध्ये बसून रंगीबेरंगी फुले, त्यावर खुशीने इकडून तिकडे बागडणारी फुलपाखरे यांना आपल्या ड्रॉइंग बुकमध्ये बंदिस्त करत होती. ऑरेंज ब्लू कलरचे सलवार सूट, मॅचिंग ओढणी गोऱ्या अंगावर खूप खुलून दिसत होते. लांबसडक केसांना स्टिकने बांधून ठेवले होते. मंद मंद हवा आणि त्यात काही अवखळ बटा तिच्या चेहऱ्यावर हेलकावे खात होत्या आणि त्या बटा सावरण्याची तिची धडपड. वॉटर कलरने ती चित्रामध्ये रंग भरत होती. बटा सावरण्याच्या नादात कलर तिच्या चेहऱ्यावर लागला, पण तिला त्याची चिंता नव्हती. ती आपल्यातच धुंद. नुकताच जिम करून आलेला आरव एकटक तिला बघू लागला.
कोणीतरी तिला बघत आहे याची जाणीव होऊन ती त्याला शोधू लागली तसे तिची नजर गॅलरीत उभ्या असलेल्या त्याच्यावर पडली. त्याने गालात हसून हात हलवून हाय केले. अबोली त्याच्याकडे रागाने बघू लागली. कोण कुठला अनोळखी तो तिच्यासोबत कसा बोलू शकत होता? तिचे फुगलेले गाल बघून त्याला ती खूपच क्यूट वाटली. नकळत हसू फुलले ओठावर. सुंदर. अंगठा आणि तर्जनीने खुणवत आरव बोलला. अबोलीने नाक उडवले आणि बुक घेऊन ती निघून गेली. तो गालात हसला आणि फ्रेश व्हायला आत निघून गेला. तिने तिचे आवरले आणि कॉलेजमध्ये निघून गेली. आता हे रोजचेच झाले होते. ती ड्रॉइंग करत गार्डनमध्ये बसलेली असायची तर तो एकटक तिला न्याहाळायचा. शेवटी त्याने तिच्यासोबत बोलायचे ठरवले पण एवढ्या लांबून आवाज जाणार नाही समजून तो तिच्याशी इशाऱ्याने बोलू लागला. सुरुवातीला तिने दुर्लक्ष केले पण तो रोज काहीतरी बोलायचा आणि हळूहळू तीही त्याला प्रतिसाद देऊ लागली. दोघांचे इशाऱ्याने बोलणे सुरू झाले. आता तर ती त्याच्यासोबत बोलता यावे म्हणून मुद्दाम गार्डनमध्ये येऊन बसायची. कितीतरी वर्षांनी कोणीतरी तिच्यासोबत मनसोक्त बोलायला पार्टनर मिळाला होता. हळूहळू ती त्याच्याकडे आकर्षित होऊ लागली आणि कदाचित तोही. पण दोघे दुरूनच एकमेकांशी बोलायचे. आता तर त्याची खूप इच्छा व्हायची तिला जवळून बघायची, तिला भेटायची, तिच्यासोबत बोलायची आणि काही महिन्यांनी त्याची ही इच्छा पूर्ण झाली. भोसलेवाडा लाईटांनी उजळून निघाला. वाड्याच्या लॉनमध्ये सुंदर डेकोरेशन केले होते. आज इंद्रजित भोसलेची लाडकी मुलगी ईशाचा बर्थडे जो होता. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही धूमधडाक्यात तिचा बर्थडे सेलिब्रेट होणार होता. पाहुण्यांना आमंत्रण देण्यात आले. त्यात जाधवांच्या घरीही आमंत्रण गेले. आरव खूप खुश झाला. आता तो अबोलीला भेटू शकणार होता. तो त्याच्या फॅमिलीसोबत भोसले वाड्यावर दाखल झाला. त्याची भिरभिरती नजर अबोलीला शोधू लागली पण ती त्याला कुठे दिसलीच नाही आणि दिसणार तरी कशी? आत नोकरांसोबत ती अरेंजमेंट जे बघत होती. आरव, कोणाला शोधत आहेस? मॉमची नजर त्याच्यावर पडली तसे त्यांनी विचारले. त्याने मान हलवून नकार दिला. जा बर्थडे गर्लला गिफ्ट देऊन ये. मॉम बोलल्या तसं त्याची नजर स्टेजवर उभ्या असलेल्या तिच्यावर पडली. रेड डिझायनर गाऊन, चेहऱ्यावर भडक मेकअप, कर्ल करून मोकळे सोडलेले केस, ब्राऊन कलरने डाय केलेले केस, कानात झुमके, एका हातात ब्रेसलेट, डोक्यावर टियारा, पायात हील्स. सुंदर दिसत होती पण त्याची नजर अबोलीला शोधू लागली. तिचे साधेपणा कुठेतरी त्याच्या मनाला भावले होते. भानावर येत तो स्टेजवर गेला.
Happy birthday. ईशापुढे हात करून आरव गालात हसत बोलला आणि ईशा एकटक त्याला बघू लागली. तो खूप हँडसम होता दिसायला. गोरा, 5.10 उंची, कपाळावर रेंगाळणारे काळेभोर सिल्की केस, जिमने कमावलेली बॉडी बघताक्षणी तिच्या मनात भरला तो. Thank you. त्याच्या हातात हात देत त्याच्या डोळ्यात बघत गालात हसत ती बोलली. तो तिच्या हातातून हात काढणार त्याआधीच तिने त्याच्या हातावरची पकड घट्ट केली. तो गोंधळून तिला बघू लागला. मी या हँडसम मुलाचा नाव जाणू इच्छिते. त्याच्या डोळ्यात एकटक बघत ती बोलली. त्याने तिच्या हातातून हात काढून घेतला. आरव जाधव. दोन्ही हात पॅन्टच्या खिशात घालून ॲटिट्यूडमध्ये तो बोलला. Nice name. ती फ्लर्टी टोनमध्ये बोलली. ती आणखी पुढे काही बोलणार त्याआधीच तो निघून गेला. त्याला घाई जी झाली होती अबोलीला बघायची. अबोलीला शोधत तो वाड्याच्या आत आला. ती नुकतीच हातात ड्रिंकची ट्रे घेऊन घाईने बाहेर येत होती. दोघांची धडक होणार त्याआधीच दोघे दचकून एकाच जागेवर उभे झाले. घाबरल्याने तिचे डोळे मोठे झाले, श्वास फुलले. तर तो तिला बघण्यात हरवून गेला. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढल्या भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.